भुसावळ येथील शाळेतील धर्माभिमुख अभ्यास दौऱ्यामुळे पालक व हिंदू संघटना संतप्त. भुसावळ येथील प्रतिष्ठित सेंट अलाय सेंट या प्रसिद्ध शाळेतील एक अभ्यास दौऱ्याच्या दरम्यान घडलेल्या घटनेमुळे मोठा वाद उफाळला आहे. विद्यार्थ्यांना विविध धार्मिक स्थळांना भेट देऊन सर्वधर्म समभाव शिकवण्याच्या उद्देशाने आयोजित या दौऱ्यातून विवाद निर्माण झाला आहे. शाळेच्या प्रशासनाने विद्यार्थ्यांना मस्जिद आणि चर्चमध्ये नेऊन बुरखा घालण्यास लावले, तसेच मौलानांचे धार्मिक विचार ऐकविण्यास भाग पाडले असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. यावेळी हिंदू मंदिरात केवळ 5 मिनिटे थांबविले गेले, ज्यामुळे हिंदू संघटना तसेच विद्यार्थी पालक मोठ्या संतापात आहेत. त्यांनी शाळेच्या प्रशासनावर धर्मनिरपेक्षतेचा आडवा उपयोग करून विद्यार्थ्यांवर धार्मिक दबाव आणल्याचा आरोप केला आहे. शाळेच्या प्रशासनाने तक्रारीवर दिलेल्या उत्तरात हा एक सर्वधर्म समभाव अभ्यास दौरा असल्याचे स्पष्ट केले आहे. मात्र पालक आणि हिंदू संघटनांनी यावर संताप व्यक्त करत स्थानिक प्रशासनाकडे तक्रार करण्याचा इशारा दिला आहे. स्थानिक हिंदू संघटनांचे म्हणणे आहे की विद्यार्थ्यांना त्यांच्या इच्छेविरुद्ध धार्मिक पद्धतींमध्ये भाग घेण्यास भाग पाडले जाणे कोणत्याही धर्मनिरपेक्ष शिक्षण धोरणाला विरोधाभासी आहे. शाळेने विद्यार्थ्यांच्या मानसिक स्वातंत्र्याचा आदर करावा. सदर प्रकरणाची तपासणी सुरू असून प्रशासनाकडून पुढील निर्णय घेण्यात येण्याची अपेक्षा आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
शाळेमध्ये कोणताही विद्यार्थी विद्यार्थिनी जेव्हा टीका लावून येत असतो, ते त्यांना टीक्यावर प्रतिबंध घालतात, टीका पुसा. कधी पण त्यांच्या हातामध्ये राख्या, काही आपले धागे, महत्वाचे काही धागे असले ते सुद्धा ते कापायला लावत असतात. तर हा कोणता तुमचा धर्म आहे, हा मला प्रश्न आहे आणि मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. याचा अर्थ लहान बालकांना धर्मांतर करण्याचा हा प्रकार आज ते दिसून येतोय. तर सकल हिंदू समाजातर्फे मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय. आता मी एक निवेदन घेऊन शहर पोलीस स्टेशनला या शाळेची FIR केल्या जाणार आहे. ही शाळा संपूर्णपणे बंद केली पाहिजे आणि ज्या शिक्षकांनी बेकायदेशीरपणे ही ट्रिप काढली होती आणि ज्यामध्ये हिंदू धर्माला कशा प्रकारे खालच्या दर्जाचं दाखवण्यात येईल हा प्रकार इथे करण्यात आला होता, या गोष्टीविरुद्ध आम्ही जाहीर निषेध करणार आहे. त्यांच्या विरुद्ध आम्ही FIR दर्ज करणार आहे आणि सर्व शाळेवर कसा गुन्हा दाखल होईल आणि शाळा बंद करून इथे आम्ही मराठी माध्यमाच्या सगळ्या शाळा ओपन करणार आहोत. त्याच्यामध्ये सर्व हिंदू बांधवांनी एकत्र राहायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आम्ही आता सेंट्रल आयसीएस शाळेमध्ये आहे. इथल्या शाळेमध्ये आम्ही सर्व हिंदू बांधव मिळून आज जो विषय मांडलेला आहे की इथे जी धार्मिक सलोखा नावाची ट्रिप काढण्यात आली, त्याच्यामध्ये सर्व मुला मुलींना घेऊन जाऊन, म्हणजे मुलींना बुरखा पद्धतीने मशिदीमध्ये घेऊन गेले आणि तो मॅनेजमेंटवाला म्हणतोय की आमचं काही चुकलं नाही, आम्ही धार्मिक सलोखाच्या नावाखाली हे केलं ते केलं. याच्यामध्ये विचार करण्याची गोष्ट आहे की यांनी एवढा मोठा गुन्हा केला, त्यांना मान्य पण नाहीये. सेंट्रल अशा शाळेमधला विषय आहे. त्याच्यामध्ये ते असं सांगताय की आम्ही धार्मिक सलोखा. अहो, नववी नववी, आठवी नववीतल्या मुलांना कोणता धार्मिक कट्टरता होती त्यांच्यामध्ये? मेजॉरिटी 95% हिंदू मुलं इथं टिक्का लावून आलेले हिंदू मुलं असतात. त्यांना इथे धार्मिक सलोख्याच्या नावाखाली काय करत आहे सेंट्रल वाले? पालकांनी विचार करा, पालकांनी विचार करा इथे शाळेमध्ये नाव टाकताना. आणि आता हे जे त्या शिक्षकांना देखील याला म्हणजे त्यांना असं वाटत पण नाही की आमचं काहीतरी चुकलं. ते असं सांगताय की आम्ही कागदोपत्री कागद दाखवताय, पुस्तक दाखवताय. म्हणजे त्यांना हे नॉर्मल वाटतंय की आम्ही हिजाब घालून त्या मुलींना मस्जिदमध्ये घेऊन गेलं. त्यांना दुसरीकडे विचारलं की मंदिरात मुलं गेले तेव्हा टिक्का लावला का? तर नाही म्हणे, टिक्का नाही लावला मुलांना. हा कोणता धार्मिक सलोखा आहे?